लोक खूप हसले, अरे असा कसा न्यूटन, मोठ्या मांजरीसाठी मोठं सुराख आणि छोट्या मांजरी, छोट्या मांजरीला सुराख पाडायची गरज काय बाबा, ती त्या सुराखातून नाही का जाणार. याच्यावरती लोक खूप हसले की न्यूटन कसा हलका. आता अलीकडच्या काळामध्ये यावरती पुन्हा रिसर्च झाला. हे जे झालं ते असं का झालं, याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की न्यूटन कधीच हलका नव्हता, कारण कुत्रं मागे लागलेल्या अवस्थेत एकच जर सुराख असेल तर त्या दोन्ही मांजरी एका सुराखातून घुसण्याचा प्रयत्न करतील, त्यांची तडफड होईल, कुत्र्याच्या हाती सापडतील, म्हणून दोघांकरता दोन सुराख ठेवा, त्या सापकन आत घुसल्या पाहिजे. हा न्यूटन आहे. आणि त्याचे हे प्राणी मात्रावरचे प्रेम आहे. हे जे सगळे संत आणि शास्त्रज्ञ यांचं प्राणी मात्रावर खूप प्रेम, प्राण्यावर खूप प्रेम, कारण प्राणी विरोध करत नाही, कारण प्राणी आपण काम करत असताना आपल्याला दुसरं काम सांगत नाही, कारण प्राणी कामाच्या मध्ये टांग अडवत नाही, कारण प्राणी मोबाईल हातात देऊन माझा व्हिडिओ काढ म्हणत नाही, म्हणून प्राण्यावर यांचं खूप प्रेम असेल. आणि मग हे हा न्यूटन यांनी कसा वागला, काय वागला, याच्या पाच टक्के आपण न्यूटन म्हणणार नाही, त्याच्या अनावश्यक गोष्टींवर चर्चा करू. एक जण न्यूटन काहीच नाही, बागेत बसला, टोकड्यात सफरचंद पडलं डोक्यात आणि मग ग्रॅव्हिटी शोध लागला. एक जण म्हणला, मला भेटला एकदा, तो मला म्हणे तुला माहितीच नाही सत्य, तू अभ्यास फेल करायला लागलास, काहीच माहित नाही तुला सत्य. न्यूटन त्याच्या बागेत बसला नव्हता, त्याच्या डोक्यात सफरचंद नाही पडला, तो त्याच्या खिडकीत बसला होता, त्याच्या घराच्या बाहेर सफरचंदाची बाग होती आणि तिथे सफरचंद पडला. आता ह्याच्यावरती झिलका जाऊन काही फायदा आहे का? तो मला मला हे बघ गुगल पटकन काढून दाखवतो तुला, हे बघ, हे बघ सत्य काय तुला माहितच नाही. आता ह्याच्यावर झिलका जाऊन काही फायदा आहे का की ते सफरचंद त्याच्या डोसक्यात पडलं की बाजूला पडलं? माझं म्हणणं काय, ग्रॅव्हिटीचा शोध सफरचंद डोक्यात पडलं म्हणून नाही लागला, ग्रॅव्हिटीचा शोध ते डोकं न्यूटनचं होतं म्हणून लागला. हा विचार आपण करणार. आणि न्यूटनच्या अनावश्यक गोष्टींवर चर्चा करत बसतो. आपल्याला जर भुईमुगाच्या शेंगा माहिती आहेत, हा खायला जर दिल्या ना तर त्या शेंगा फोडायचं, शेंगदाणे फेकून द्यायचं आणि टरफल खायचं, अशी आपली परिस्थिती आहे. आणि म्हणायचं जिंदगी में मजा ही नहीं आ रहा है, अबे कैसे आएगा. हा विचार आपण करणार नाही. समजा तुम्ही जर न्यूटनच्या जागी असता, तुमच्या डोक्यात जर सफरचंद पडला तर समजा तुम्ही कुठे बागेत गेलात, एखाद्या वेळेस आंबा, एखाद्याच्या डोक्यात नारळ पडू शकतो, पुण्य आहे आपलं आपलं बाबा, पुण्य आहे. समजा सफरचंद पडलं तर तुम्ही काय केलं असतं? आधी वरी कोण्या बघून त्याला शिवा दिल्या असत्या, तुझ्या मायला बसणार मी खाली. मग आपल्या लक्षात आलं समजा सफरचंद आहे, अरे मग ठीक आहे जाऊ दे, अजून एक पड बुवा.
आपल्या तसा वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याजवळ नाही. जे झालं ते त्यांच्या बरोबर झालं. जो हुआ वो उनके साथ हुआ, इसीलिए रिसर्च हुआ. हेनरी बेक्युलरने रेडिओ ऍक्टिव्हिटीचा शोध लावला आणि तो शोध कसा लावला माहिती? तो रेडिओ ऍक्टिव्हिटी शोधायची म्हणून बसलाच नव्हता, तो काहीतरी वेगळा रिसर्च करत होता. त्याच्याकडे एक टेबल होतं आणि त्या टेबलला तीन कप्पे होते. मग खाल्ल्या कप्प्यामध्ये जे आहे ते युरेनियमचं कंपाऊंड जे आहे ते ठेवलेलं होतं. वरलं कप्पा जे आहे त्यामध्ये कोरी फोटो फिल्म होती एक, त्याला काहीतरी काम करायचं होतं म्हणून ती कोरो कोरी फोटो फिल्म त्यामध्ये वरल्या कप्प्यामध्ये ठेवलेली. आणि त्याने ऑफिसचं त्याचं काम संपवलं आणि त्या ज्या चाव्या आहेत त्या चाव्या मधल्या कप्प्यात टाकलं आणि तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो ऑफिसवर आला आणि त्याने ती काहीतरी काम करायचं होतं म्हणून.